कोरोनासारख्या महामारीच्या काळात अनेक रुग्णांना आपला उपचाराअभावी जीव गमवावा लागला आहे. यात बहुतांशी रुग्णांचा शासकीय किंवा खासगी रुग्णालयात खाटच उपलब्ध नसल्यानं तर काहींना पुरेसा औषधोपचार नसल्यानं मृत्यू झाला. मात्र दुसरीकडे VM gas and trading कंपनीने सर्वसामान्य रुग्णांना लिक्विड ऑक्सिजन पुरवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. अंबड स्थित असलेल्या VM gas trading कंपनीने कोरोना आणि इतर दुर्धर आजाराच्या रुग्णांना लिक्विड ऑक्सिजन आणि किट घरपोच विकत आणि भाडे तत्वावर देण्यासाठी तत्पर सेवा सुरू केली आहे. अल्प दरात ही सुविधा देण्यात येत असून नाशिक शहरासह पुणे, धुळे, मुंबई, नागपूर यासारख्या मोठ्या शहरातही VM gas trading कंपनीने लिक्विड ऑक्सिजन किट पुरवले असल्यानं अल्पावधीतच ग्राहकांचा यशस्वी विश्वास संपादन केला आहे. सद्यस्थितीत VM gas trading कंपनीमध्ये 1500 लिटर आणि 7000 लिटरचे असंख्य ऑक्सिजन सिलेंडर विक्री आणि भाडे स्वरूपात देण्यासाठी उपलब्ध आहे. शिवाय ऑक्सिजन वापरासाठी लागणारे flowmeter, nasal cannula, gas open key असे दर्जेदार मटेरियल या सोबत देण्यात येत आहे. ग्राहकांनी देखील या ऑक्सिजन किट विषयी माहिती दिली.
ह्याच्यातून तिला आता दवाखान्यात एवढे दिवस जर ठेवलं असतं आम्ही, तर आम्हाला जवळजवळ 8-10 लाख रुपये बिल आलं असतं, तर ते आमचे वाचले. आणि त्याच्यात GM गॅसवाल्यांचं एक सर्व्हिस एवढी स्ट्रॉंग आहे की त्यांना फोन केल्याबरोबर ते सिलेंडर पाठवत होते. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे ऑक्सिजन सिलेंडर जर कधी जागेवरच मिळाला आम्हाला, तर त्याचा हॉस्पिटलला बेड उपलब्ध नसतात, त्याचाही त्रास कमी होतो आणि खर्च पण कमी होतो. ऑक्सिजनमुळे ऑक्सिजन अवेलेबल झाला तर लगेच माणूस कवर होतो.
कॉन्सन्ट्रेटर मशीनपेक्षा लिक्विड ऑक्सिजन 99.99% शुद्ध असल्यानं या ऑक्सिजन किटचा फायदा रुग्णांना होत आहे. मशीनद्वारे घेण्यात येणारा ऑक्सिजन हा कार्बन डायऑक्साईड मधून परावर्तित होत असल्यानं कॉन्सन्ट्रेटरची शुद्धता केवळ 93% इतकीच असते. कोरोनाच्या संभाव्य दुसऱ्या लाटेचा सामना करण्यासाठी जिल्हा आणि मनपा प्रशासन तयारीत असले तरीही त्याला VM gas trading कंपनीचा हातभार लागणार आहे. शहरातील नामांकित हॉस्पिटलमध्ये याच ऑक्सिजनचा पुरवठा करण्यात येत असून होम क्वारंटाईन असलेल्या किंबहुना इतर आजारासाठी लागणाऱ्या ऑक्सिजनसाठी आजच संपर्क करा, असे आवाहन संचालक मंगेश पठाडे आणि विजित पिल्ले यांनी केले आहे.
पहिले नुसतं सिलेंडरच न देता आता आम्ही त्याचा पूर्ण फ्लोमीटर, कॅन्युला आणि स्पिंडलच्या किटसहित त्यांना आम्ही प्रोव्हाइड करतो. शिवाय आमच्याकडे 7 क्युबिक मीटरचा 7000 लिटरचा गॅस असलेला सिलेंडर, 1.5 क्युबिक मीटरचा 1500 लिटर गॅस कॅपॅसिटी असलेला सिलेंडर, या दोन्ही आम्ही डॉक्टरांनी दिलेल्या डॉक्टरांनी कन्सल्ट केलेल्या पेशंटलाच आम्ही ते प्रोव्हाइड करतो आणि त्यांचं स्वतःशी बोलूनच आम्ही त्यांना काय फ्लो द्यायचा आहे याच्यानुसार आम्ही त्यांना घरी त्यांच्या फिटिंग पण करून देतो. वाहतुकीला एकदम सोपं आहे. जे 10 लिटरचं सिलेंडर आहे, जे तुम्ही टू व्हीलरवर कॅरी करू शकता, बॅगमध्ये असेल बॅगमध्ये पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. फक्त राहिलं जम्बो सिलेंडर, त्याला फार हेवी फ्लो द्यायचा असेल त्यावेळेसच ते लागलं जातं. बाकी तुम्ही याला छोट्या सिलेंडर तुम्ही कॅरी पण करू शकता. नाशिककरांना एवढंच आवाहन करेल की मागे आम्ही थोडी लोकांपर्यंत नाही पोहोचू शकलो, आमची संकल्पना नाही पोहोचली, पण यावेळेस आम्ही पूर्णतः प्रिपेअर आहोत. आणि त्याच्यात मध्ये जर तुम्ही स्वतःची काळजी घेताच आणि घेतच राहणार आहात, प्रशासनाने दिलेले नियम पण पाळत असाल, पण जरी कधी कोणाला तुम्हाला वाटतं की याची गरज पडली असेल किंवा ऑक्सिजन लागतंय तुम्हाला, तर आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. आमच्याकडे ती सुविधा कधीही अवेलेबल आहे. अंबडमध्येच आपलं युनिट आहे, तेव्हा तुम्ही त्याचा पूर्णतः लाभ घेऊ शकता.
1-2 महिन्यानंतर आम्हाला असं पण वाटलं की मॅक्सिमम लोकांना जे हॉस्पिटलवरून जे डिस्चार्ज घेत आहे किंवा होम क्वारंटाईन आहे त्यांना पण ऑक्सिजनचं गरज आहे आणि ते भागवण्यासाठी मग आम्ही छोटं सिलेंडर जे आमचं 1.5 क्युबिक मीटरचे सिलेंडर्स आहे त्याचं आम्ही किट बनवून आम्ही लोकांकडं, पेशंट्सकडं पोहोचवलं आणि त्याच्यात आम्हाला मॅक्सिमम टू मॅक्सिमम प्रतिसाद भेटला आम्हाला. तर आम्हाला असं पण वाटलं की लोकांना जे गरज आहे ते आपण मॅक्सिमम टू पुरवठा करता जमत नाही आहे, कारण जे हॉस्पिटलचे पेशंट्स आहे ते बाहेर निघाला त्यांना माहीत नाही आहे. जास्त लोकांना आता या कोविडमुळे समजलं की ऑक्सिजन हा एक असं गोष्ट आहे, त्याला आपण सबस्टिट्यूट म्हणून काहीच नाही, त्याला आपण ऑक्सिजनच लागतो. नाशिककरांना आमचं एक नम्र विनंती आहे की जे प्रशासनाने सांगितलं आहे त्या हिशोबाने सगळ्यांनी ते फॉलो करा. आणि आमचं असं आहे की आमचा असा विचार आहे की जास्तीत जास्त करून कोणाला ऑक्सिजनची गरज नाही पडायला पाहिजे, पण तरी जर पडलं तर आम्ही VM gas trading company तर आहेतच तुमच्या सेवेसाठी. तुम्ही कधी पण कॉल करा, तुम्हाला घरपोच सेवा देण्याचं आमचं जे प्रकल्प आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत.
या लिक्विड ऑक्सिजन सोबतच PPE kit, branded mask, sanitizer, sodium hypochlorite आणि इतर मेडिकल साहित्यही VM trading कंपनीमध्ये उपलब्ध आहे. आता ऑक्सिजन किटची काळजी नको. ऑक्सिजन किट घरपोच भाडे तत्वावर किंवा विकत मिळेल. आमचा पत्ता VM gas and trading company, shop number 1 आणि 2, JK tyre showroom, Innova rubber जवळ, गरवारे पॉइंट, अंबड, नाशिक. संपर्क 9765585333 आणि 8080366681. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.